बच्चू कडू आणि माणिकराव कोकाटेंमध्ये बैठक, शेतकऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात बैठक घेण्यात आलेली आहे. बच्चू भाऊ यांच्या मशाल आंदोलनाचा परिणिती, कर्जमाफी आणि इतर शेतकरी मागण्यांसंदर्भात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या दालनात महत्त्वपूर्ण बैठक सुरू असल्याची माहिती समोर येते आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, बच्चू कडू आणि माणिकराव कोकाटे यांच्यामध्ये बैठक सुरू आहे. त्याचबरोबर मध्यंतरी बच्चू कडू यांच्या नेतृत्वात Prahar संघटनेने मोर्चे काढले होते. मशाल मोर्चा प्रत्येक महायुतीच्या आमदाराच्या घराबाहेर काढण्यात आला होता आणि त्यानंतर ही बैठक, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आपण पाहिलं असेल तर शेतकऱ्यांच्या जे प्रश्न आहेत त्यांच्या प्रश्नावरती बच्चू कडू हे सतत आक्रमक झालेले पाहायला मिळाले होते. त्यांनी जे ते प्रत्येक आमदारांच्या घरावर पण जे ती आंदोलनं केली होती. त्यानंतर जे ते आज माणिकराव कोकाटे शेतकरी शेतकऱ्यांसोबतचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती जे ते बच्चू कडू यांच्यासोबत बैठक सुरू आहे. बैठक सध्या बैठकीत काय काय शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती जे सगळे प्रश्न आहेत ते कोकाटे ते शेत कृषी मंत्री यांच्यासमोर मांडणार आहेत. त्यामुळे या बैठकीत नेमकं बच्चू कडूंच्या काय मागण्या पूर्ण होतात, बच्चू कडू काय मागण्या करतात ते पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.